नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मागील महिनाभरापासून कापसाचे भाव गडगडत असल्याने शेतकऱ्यांना क्विंटलमागे साधारणतः बाराशे रुपयांचा फटका सहन करावा लागत आहे. दरम्यान आज राज्यात सलग दोन दिवसांच्या सुट्टीनंतर बाजार समित्या पुन्हा सुरू झाल्या. पणन विभागाच्या आकडेवारीनुसार आज सकाळच्या सत्रात पाच हजार पाचशे आठ क्विंटल कापसाची आवक झाली. याला प्रति क्विंटल साधारण सहा हजार सातशे ते सहा हजार आठशे पन्नास रुपयांचा भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळाला. अमरावती येथे पंचावन्न क्विंटल कापसाची आवक झाली असून इथे सर्वसाधारण दर हा सहा हजार सहाशे पन्नास इतका मिळाला आहे. संगमनेर येथे शंभर क्विंटल आवक झाली असून दर हा सहा हजार दोनशे इतका मिळाला आहे. अकोला बाजार समितीत एकशे पस्तीस क्विंटल आवक झाली असून दर हा सहा हजार आठशे पंचावन्न इतका मिळाला आहे. तर सावनेर येथे तीन हजार पाचशे क्विंटल आवक झाली असून दर हा सहा हजार सातशे पंच्याहत्तर इतका मिळाला आहे. देऊळगाव राजा येथे पाच हजार एकशे तेवीस क्विंटल कापसाची आवक झाली असून येथे दर हा सहा हजार आठशे इतका मिळाला आहे. तर काटोला येथे दोनशे सत्याहत्तर क्विंटल आवक झाली असून दर हा सहा हजार सातशे पन्नास इतका मिळाला आहे. हिंगणा येथे वीस क्विंटल आवक झाली असून दर हा सहा हजार सहाशे आठ सहा हजार आठशे इतका मिळाला आहे. वर्धा येथे एकोणावीसशे पंच्याहत्तर क्विंटल आवक झाली असून दर हा सहा हजार सातशे पन्नास इतका मिळाला आहे. तर फुलंब्री येथे एकशे पन्नास क्विंटल कापूस आवक झाला असून येथे दर हा सहा हजार सातशे पन्नास इतका मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास याला शेअर करायला विसरू नका आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.